हॅलो, नमस्कार. तर तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी जे आहे कस्टमरचे ब्लाऊज कटिंग करणार आहे. आता मी पॅटर्न कसं ठेवते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. दोन ब्लाऊज आहेत इथं, दोन ब्लाऊज म्हणजे एका कस्टमरचे दोन आहेत. आणि इथं मी दोन अस्तर ठेवून घेतलेत आणि 34 साईजचं ब्लाऊज आहे आणि मी ते ठेवलेलं कसं आहे, बऱ्याच मैत्रिणींना त्याचा प्रॉब्लेम येतो की ताई पॅटर्न कसे बसवायचे, सर्व पॅटर्न जे आहे त्या अस्तरमध्ये कशा पद्धतीने ठेवायचे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओत दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता 34 साईजचं पॅटर्न आहे इथं. हे मी या पद्धतीने ठेवून कटिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर हे बॅक साईड पार्ट आहे इथं आणि दोन्ही ब्लाऊज आपण एकसोबत कटिंग करणार आहे, म्हणजे आपला वेळसुद्धा इथं वाचणार आहे. आता मी इथं कटोरी कट करतीये आणि वरच्या साईडला बाही आहे. बॅक साईड आणि बाही सर्वात पहिलं काढून घेतल्यानंतर मग आपल्याला आतमधली जी पार्ट आहेत तीन पार्ट कटोरीचे अशा पद्धतीने ॲडजस्ट करता येतात. त्यामुळं सर्वात पहिलं बाही आणि बॅक साईड पार्ट आखून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही बाकीचे जे तीन पार्ट आहे आपले कटोरी, क्रॉसपट्टी आणि योगपट्टी हे आपण याच्यामध्ये बसवू शकतो व्यवस्थित. तर आणि एक सोबत आपण तीनही ब्लाऊज कट करू शकतो, चारही ब्लाऊज कट करू शकतो आणि पाचही ब्लाऊज कट करू शकतोय. इथं हे एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते तर आपण दोनच ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. तर मला आज जे आहेत ना 6 ब्लाऊज कट करायचे होते. तर आता मी तुम्हाला टायमिंग पण दाखवणार आहे किती वाजले होते म्हणून. खूप उशिरा मी ब्लाऊज कटिंग करायला बी लागलेली होते आणि त्याचबरोबर ब्लाऊजही स्टिच करायचे होते. हे स्टिच केलेले ब्लाऊज मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त कटिंग शेअर करते आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पॅटर्न बसवलेले आहेत आणि कटिंगही करून घेत आहे. आणि आजपासून आपले दररोजचे व्हिडिओ येणार आहेत ह्या चॅनलवरती पण, तर नक्की बघत जा, तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. कशा पद्धतीने मी दिवसभरचं रुटीन, दिवसभरचे ब्लाऊज कसे कट आणि स्टिच करते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही जी आपण योगपट्टी तुम्ही बघू शकता, मी एकमेकांवरती व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायचं, व्यवस्थित आपल्याला एकमेकांवरती अस्तर जे आहे ते ठेवून आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तर जे काही मागं पुढं झालेले पार्ट आहेत तेही आपल्याला इथं व्यवस्थित चेक करून कट करून घ्यायचे.
तर हे बघा, आपण इथं जे आहेत ना दोन म्हणजे दोन ब्लाऊज आपण इथं कट करून घेतलेत अस्तर. आता जे ब्लाऊज आहेत ते मी तो इथं कट करून घेणार आहे. आणि हे जे पेपर पॅटर्न आहे हे मी वापरलेलं आहे 34 साईजसाठी कटोरी. सगळे पार्ट जे आहेत ना पेपरचे ते मी पेपर पॅटर्न कट करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज जे आहेत ते शिवायला सोपं जातं आणि फास्ट असे ब्लाऊजही आपले होऊन जातात. त्यामुळं पेपर पॅटर्न हे आपल्याजवळ असलं पाहिजे. ज्या आपण साईजचा आपण पेपर कटिंग करतो ते आपल्याजवळ कायम व्यवस्थित आपण हे ठेवायचं आहे. ते दोन ब्लाऊज कटिंग केल्यानंतर इथं मी हे प्रिन्स कटचे दोन ब्लाऊज कट करते. तर एक साधा आहे आणि एक अस्तरचा आहे. याचबरोबर मी तुम्हाला प्रिन्सेस कटचंही पॅटर्न मी कशा पद्धतीने ॲडजस्ट करते ते तुम्हाला दाखवते. एक सोबतच मी कटिंग करते, साधा पण आणि अस्तरचा पण. तर इथं बघा एकाच कस्टमरचे. तर हे आपलं कट जे गळा घेतो तो पार्ट आहे आपला आणि हा या पद्धतीने ठेवला. आता वरच्या साईडला ब्लाऊज पीस जो साधा आहे ब्लॅक कलरचा तो थोडासा वाढीव आहे. तर इथं आपली आरामशीर अस्तरची पण बाही निघणार आहे आणि साधी पण बाही निघणार आहे. तर इथं तुमच्या साईजचं म्हणजे जी काय आपली बाहीची उंची ती मी इथं ठेवून घेतली आणि त्याच्यानुसार आपण बाहीचं पॅटर्नसुद्धा ठेवलं. तर बघा.